की नवरदेव वेशीपाशी आला की त्याच्या डोक्यावरून नारळ घ्यायचा, ववाळायचा आणि तो वेशीतल्या तिथं टाकून द्यायचा. परत एखादी गावाची शिव बदलली, ओढा किंवा नदी असेल, नदीवर नवरदेवाला थांबवायचं, त्याच्या असणाऱ्या डोक्यावरून नारळ फिरवायचा आणि नदीत फेकून द्यायची. आपली प्रथा आहे जुनी. आणि ह्याच प्रथेला बरीच माणसं त्यावेळेस करायची, आजही करतात. आणि मग असं त्या गावातून ती माणसं चालली होती आणि पूर्वी टपाडाच्या गाड्या जायच्या, तशा टपाडाची गाडीवर जाणारी माणसं होती. एक बुजुर्ग, एक 75 वर्षाचा एक वयस्कर बाबा असतील, ते म्हटले मला टपाडावरच बसतो मी. पोरं म्हटले नका वस्त्रात लंगडी काय बाबा, तुम्ही बसा माणसं खाली. बाबा म्हणला नाही, मी जसा तरुणपणापासून लग्नाला जायला लागलो का तसा मी टपाडावर बसून जातो, म्हटलं मी खाली बसत नाही आणि मला ते जमत नाही. असतात काही काही माणसं खोडीची, तर ते बाबा खोडीचे, बाबाचा भला मोठा फेटा बांधलेला होता आणि ओढा आला, ओढ्यापाशी नवरदेवाची गाडी थांबली, त्याच्या डोक्यावरून नारळ ओवाळला आणि वड्यात फेकून दिला. आणि वड्यातली नवरदेवाची गाडी गेली, मागून ज्या वरडाच्या गाड्याच्या टपाडाची गाडी आल्याबरोबर खड्ड्यात गाडी आदळली. आदळल्याबरोबर बाबाचा टंकून उडाला, उडाल्याबरोबर बाबाचा फेटा बोराटीच्या फांदीला चिकटला होता. चिकटल्याबरोबर बाबा पटकन खाली पडला आणि फेटा वर राहिला. बाबा म्हणला माझा फेटा, माझा फेटा, माझा फेटा. पोरं म्हणली चल तुला लग्नात नाव देतो. नाही नाही म्हणला, माझ्या जावयाने मला फेटा दिला, गाडी मागे घ्या. पोरं म्हणली आता गाडी मागे येत नसते बाबा, तुला तिथं गेला फेटा दिली, आता फेटा हे बोराडीलाच राहू दे. राहिला बोराडीला फेटा. गाड्या गेल्या पुढे. गाड्या गेल्यानंतर बऱ्याच अंतराने गेल्यानंतर या पंचतळ्यावरून बऱ्याच गाड्या वरडाला चाललेल्या होत्या. या नदीच्या कोपऱ्यावर ही घटना घडली असं आपण गृहीत धरू. आणि नंतर पारगाववरून एक गाडी नवरदेवाची आली. नवरदेवाची पारगाववरून गाडी पंचतळ्यावरून चहापाणी केला, गाडी पुढे गेली. गाडी पुढे गेल्यानंतर त्या ओढ्यापाशी परत गाडी थांबली आणि थांबल्याबरोबर नवरदेवाच्या डोक्यावर नारळ घेतला आणि फेकून दिला. फेकल्यानंतर परत गाडी नवरदेवाची पुढे सरकली आणि वरडाची गाडी मागून आली. एका बाबानं गाडी थांबवली. थांबा म्हणला, तशी गाडी पुढे नेता येत नाही. ते बघा म्हणला बोराडीला फेटा फेकलाय, फेटा लटकावल्याशिवाय गाडी पुढे जात नाही. दोन चार बाबांचे फेटे काढले, दिले टाकून बाबांनीवर ते बोराडीला फेटे लटकले. जसे फेटे लटकले तशा गाड्या पुढे गेल्या. नंतर एक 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 गाडी यायला सुरुवात झाली आणि जशी जशी गाडी जाईल नवरदेवाची तसे तसे फेटे लोक काढायची, त्या बोराडीला लटकवायची. आता ही झाल्यानंतर परत रिटर्न ज्या गाड्या आल्या, ज्या बाबाचा फेटा होता तो बाबा तिथं आल्यावर पाहतो तर आपला फेटा दिसना, बाकीचे सगळे फेटे लटकलेले. आणि त्याच्यात बाया काही कमी नाही. बायांना लग्नामध्ये आपलं वटी भरलेलं राहते. पूर्वी वटी अशी भरायची, आता वटी अशी भरते आणि उभं एवढं तांदूळ भरते. आणि आता वटी लई खराब आली बरं, एवढी पिशवी, त्या पिशवीला स्टॅपलर मारलेलं, त्याच्यात ते गहू पार केळलेले, त्याच्यात तो हळकुंड पार मरी गेलेलं, आणि तो एवढा खोबऱ्याचा तुकडा खारी त्याचा एक बुरांडलेलं, आणि त्याच्यात उगं एवढी सुपारी ती पार मरी गेलेली, आणि तिला आपली वटी भरायची आणि एका पिसाचे दोन पीस करून दिलेले तिला दिलेली. आणि ती म्हटली बाया काय करू या पिसाचं, एवढ्या माणसाने फेटे बांधले, आपणही बोराडीला पीस बांधू. एक बाई खाली उतरली आणि तिने पीस बांधला.
असं पाहिल्याबरोबर जेवढ्या मागच्या गाड्या वरडाच्या आल्या का त्या बायांनी खाली उतरावून त्याला पीस बांधावा. सगळे पीस बांधले. त्या बोराटीला जानेवारी फेब्रुवारीमध्ये जी बुवार यायची का, बुवारच बंद झाली, ते डायरेक्ट पीस फेटे यायला लागले. आणि कालांतराने एवढा फेमस झालं ते, तिथे एवढा एवढा दगड आला, त्याला सिंदूर लावला आणि लोकांनी बकरी कापायला सुरुवात केली. म्हणजे लई जागृत देवस्थान आहे. लोक म्हणजे लई जागृत देवस्थान म्हणजे ह्यो याला कोणतं नाव आहे? ती म्हणजे याला लई चिंध्या आहे, याला चिंध्या बाबा म्हणा. मग लोकांनी चिंध्या बाबा म्हणायला सुरुवात केली. म्हणजे आमचं कसं आहे, मागून आले ना ते आम्ही पुढे चालवतोय, पण त्याच्यामध्ये आम्ही चिकित्सा करायला तयार नाही. का चिकित्सा करायला तयार नाही? व्यवहारिक बदल करायचा नसतो. अरे पिढ्यानपिढ्या संतांनी बदल स्वीकारला, संतांनी क्रांती निर्माण केली, ज्ञानोबारायांनी क्रांती निर्माण करताना विचार मांडले आणि त्या विचारातून समाजाला दिशा देण्याचं काम संतांनी केलं. हे सगळे संत दिशा देणारे होते, दिशादर्शक होते. म्हणून संतांचा जो विचार दिशादर्शक आहे तो ज्ञानेश्वरीतून आहे, गाथेतून आहे, गीतेतून आहे, भागवतातून आहे. संतांच्या विचारातून हा विचार जोपर्यंत आम्हाला मिळू शकत नाही आणि तो विचार आम्ही अंगीकारत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या जीवनाचा भवसिंधू पार करू शकत नाही. मग जीवनातला भवसिंधू पार करायचा असेल तर तो विचार कधी करायचा आहे? तुकोबाराय म्हणजे तो विचार क्षणाक्षणाला करा. क्षणोक्षणी हाची करावा विचार, करावा या पार भवसिंधू.